Good morning. चालू झालं. Good morning everybody. आपण भारताचे गव्हर्नर जनरल बघितले तर आपण सगळे आता या काय व्हिडिओमध्ये एक 10 मिनिटाचा व्हिडिओ होईल, 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे गव्हर्नर जनरल एकत्रित बघूया. ओके, मी 2 दिवस झालं कालच्या आणि मागच्या लेक्चरमध्ये हीच तुम्हाला पूर्ण शिकवलं. आज आपण काय करू, एकदा पूर्ण सगळं रिव्हिजन डोळ्याकडून घालू. वॉर्न हेस्टिंग बघा, भारताचे गव्हर्नर जनरल व त्यांच्या काळातील महत्वाच्या घटना आपण सगळे एकत्रितपणे बघणार आहोत. सगळे एकत्रित पटपटपट जॉईन व्हा. चला ठीक आहे, चला भारताचा आता बघा मी काय म्हणलं, भारताचे गव्हर्नर जनरल आणि महत्वाच्या घटना. आता आपला पहिले governor general Warren Hastings. Warren Hastings यांनी कलेक्टर पदाची काय केली नेमणूक. हे बंगाल प्रांताचे, काल काय सांगितलं होतं, हे बंगालचे पहिले गज, गज म्हणजे गव्हर्नर जनरल. ह्याच्या अगोदर फक्त गव्हर्नर हे पद होतं, रॉबर्ट क्लाइव्ह हे फक्त गव्हर्नर होते, तर गव्हर्नर जनरल हे पद निर्माण केलं आणि बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल वॉर्न हेस्टिंगला केलं. ओके, त्यानंतर आपण 2 नंबरला काल बघितलं होतं लॉर्ड कॉर्नवॉलिस. लॉर्ड कॉर्नवॉलिसनी कायमधारा पद्धत, जमीन महसुलाची, जमीन सुधारण्याची कायमधारा पद्धत हे कुणी आणली? लॉर्ड कॉर्नवॉलिसने आणली. त्यानंतर मुलकी नोकरशाहीची निर्मिती म्हणून प्रशासकीय सेवेचा जनक कुणाला म्हणलं गेलं? लॉर्ड कॉर्नवॉलिसला. एवढंच नाही तर लॉर्ड कॉर्नवॉलिसनं कोड संहिता लिहायला चालू केली, कोड संहिता. ओके, त्याचं काम पुढे लिहिण्याचं कुणी केलं? मेखालेनं. आणि ते लागू कुणाच्या काळात झाले? लॉर्ड कॅनिंगच्या काळात. चला पुढं लॉर्ड वेलस्ली. लॉर्ड वेलस्ली तैनाती फौजेची स्थापना लॉर्ड वेलस्लीने केली, तैनाती फौज. कोलकाता येथे फोर्ट विल्यम महाविद्यालय. बघा फोर्ट विल्यम महाविद्यालय मी तुम्हाला सांगितलं 2-3 दिवसात बंद, म्हणजे 2-3 वर्षात ती काय केलं परत बंद केलं. इंग्रजांच्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देण्यासाठी फोर्ट विल्यम नावाचे कॉलेज त्यांनी स्थापन केलं. लॉर्ड वेलस्ली तैनाती फौजेची भाडोत्री फौज द्यायला सुरुवात कुणी केली? लॉर्ड वेलस्लीने केली, ध्यानात ठेवा, लॉर्ड वेलस्ली. ओके, चला त्यानंतर आपण बघितलं Lord William Bentinck. William Bentinck 4 December, तारीख लक्षात ठेवा रे, थोडा ऍडव्हान्स व्हावं लागतंय आपल्याला पण. आता 1829 म्हणून जमत नाही, 4 डिसेंबर 1829 म्हणावं लागते. सतीबंदीचा कायदा. ओके, 4 डिसेंबर 1829 सतीबंदीचा कायदा. इंग्रजांना भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याची सुरुवात यांनी केली, ध्यानात ठेवा. ओके, विल्यम बेंटिंगच बघा, विल्यम बेंटिंगच भारताचा पहिला गव्हर्नर जनरल. हिथं बंगालचा होता. हिथं 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार, आता 1833च्या चार्टर ऍक्ट नुसार बंगालचा गव्हर्नर हा भारताचा गव्हर्नर झाला, गव्हर्नर जनरल झाला आणि विल्यम बेंटिंक हे पहिले भारताचे गव्हर्नर जनरल. ओके, त्यानंतर आपण काय बघितलं? लॉर्ड हार्डिंग्स. मी फास्ट सांगायला लागलोय कारण आपण ह्याच्या अगोदर घेतलेला आहे, आज फक्त एक रिव्हिजन दिलो एक 5-10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. ओके, लॉर्ड हार्डिंग्स पहिला, ह्यांनी रविवारची सुट्टी, रविवारची सरकारी कार्यालयाला सुट्टी तुम्हाला सांगितलं होतं मी 1844 ते 46च्या दरम्यान ह्यांना आला आणि 1844ला ह्यानं काय केली? रविवारची सकाळ सरकारी कार्यालयाला सुट्टी दिली, रविवारची सुट्टी. आता सध्या खाजगी लोक पण सुट्टीच घेत आहेत. ओके, चला असो. त्यानंतर पुढचे गव्हर्नर आहेत आपले गव्हर्नर जनरल पुढचं लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी, इकडे बघा, अत्यंत साम्राज्यवादी गव्हर्नर जनरल म्हणलं होतं. सर्वात कमी वयाचा गव्हर्नर जनरल, संस्थाने खालसा, दत्तक वारस नामंजूर करून संस्थानं खालसा करून कोणी घेतली? लॉर्ड डलहौसीने. प्रशासकीय सुधारणेचा जनक म्हणलं तरी चालेल, सॉरी प्रशासकीय नाही, पायाभूत सुविधांचा जनक म्हणलं तरी चालेल. पायाभूत सुविधा म्हणजे रेल्वे असल, पोस्ट असल, तार असल, सार्वजनिक बांधकाम खाते असल, पुरातत्व विभाग असल, जलसंपदा खाते असलेली किंवा ताग गिरणी असेल किंवा कापड गिरणी असेल, ही सगळं कोणाच्या काळात झालं? लॉर्ड डलहौसीच्या काळात झालं, ध्यानात ठेवा. ओके, रेल्वे पहिली बघा मी काय म्हणते, पहिली रेल्वे इथं सुरू झाली, पोस्ट सुरू झालं, तार सुरू झालं, बांधकाम खाते सुरू झालं, पुरातत्व खाते सुरू झालं. रेल्वे इंग्लंडमध्ये सुद्धा नव्हती, अगोदर भारतात सुरू झाली, पुन्हा इंग्लंडमध्ये सुरू झाली. इंग्लंडनं पहिला प्रयोग आपल्यावर केला, लक्षात ठेवा. ओके, सर्वात कमी वयाचा गव्हर्नर जनरल आहे आणि ह्यांचा सगळ्यात मोठं धोरण जर कुठलं असेल ज्याच्यामुळे 1857चा उठाव झाला तर ती म्हणजे खालसा धोरण. संस्थाने खालसा डायरेक्ट संस्थाने घेऊन टाकायची. आजपर्यंतच्या ब्रिटिशांनी काय केलं, जरी जिंकले असले तरी पण जिंकून घेतलेल्या प्रदेशावर त्यांचीच माणसं ठेवली आणि एक दुहेरी शासन म्हणजे पडद्याच्या मागं राज्य केलं इंग्रजांनी. परंतु डलहौसीने ठरवलं की आता वेळ आलेली आहे, सत्ता आपल्या हातात घ्यायची. डलहौसीने डायरेक्ट संस्थानं खालसा केली आणि सत्ता स्वतःकडे काबीज केली. ओके, त्यानंतर लॉर्ड कॅनिंग. लॉर्ड कॅनिंगच्या काळात 1857चा उठाव झाला. 1857चा उठावाला लॉर्ड कॅनिंगला सामोरे जावं लागलं. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल, कारण कंपनीची सरकार संपली. पहिला व्हाईसरॉय, तुम्हाला विचारतील पहिला व्हाईसरॉय कोण? कंपनीची सरकार संपली, ब्रिटिशांची सरकार आली आणि ब्रिटिशांची सरकार आल्यामुळं ब्रिटिशांनी इथून पुढं गव्हर्नर जनरलच्या जागी व्हाईसरॉय पाठवायला चालू केले, व्हाईसरॉय नेमायला चालू केले आणि पहिला व्हाईसरॉय झाला लॉर्ड कॅनिंग. ओके, त्यानंतर ह्यांनी 1857चा उठाव मोडून काढला. IPC तुम्हाला मगाशी म्हणलेलं इंडियन पिनल कोड संहिता IPC ची निर्मिती लॉर्ड कॅनिंगने केली, म्हणजे त्यांच्या काळात ती लागू झाली. त्यानंतर उच्च न्यायालयाची निर्मिती केली, मुंबई, मद्रास आणि कलकत्त्याला विद्यापीठ स्थापन केले आणि खालसा धोरण रद्द केलं, ज्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी 1857चा उठाव झालता, ते खालसा धोरण काय केलं? लॉर्ड कॅनिंगनं रद्द केलं. त्यानंतर लॉर्ड मेयो, मेयो पहिली जनगणना झाली, पण ही अनियमित होती, नियमित नव्हती. जी आता शृंखला चालू आहे बघा, कोरोनामुळे 21 जनगणना अजून झालेली नाही. ही जी टप्प्याटप्प्यानं चालू आहे आपली दर 10 वर्षानं, दर 10 वर्षांनी जनगणना, तीही नव्हती. रिपनच्या काळात नियमित चालू झाली, म्हणजे यांच्या पुढचा गव्हर्नर जनरल. ओके, आता सध्याला बघा भारताची पहिली जनगणना मेयोच्या काळात झाली. आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक, मी आकृती काढून दाखवली होती तुम्हाला, केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण. तुम्हाला प्रश्न येतोच, आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक कोण? आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक लॉर्ड मेयो. लॉर्ड लिटन, फक्त रिव्हिजन चालू आहे ही. ओके, लॉर्ड लिटन, ह्याला साहित्यामध्ये कवी कादंबरीकार असल्यामुळे ओवेन मेरेडिथ म्हणलं गेलं. ओवेन मेरेडिथ. राणी व्हिक्टोरियाला भारतात बोलून कैसरे हिंद पदवी दिली यांनी. 1 जानेवारी 1877 हा दिवस होता. दुष्काळ पडला होता भरपूर, बाहेर खायला नव्हतं आणि ह्यांनी जंगी पार्टी केली, राणीला बोलून दरबार भरवला आणि कैसरे हिंद पदवी दिली. एवढंच नाही तर सगळ्यात गाजलेला सगळ्यात क्रूर कायदा देशी वृत्तपत्र म्हणजे वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट, वृत्तमानपत्राची मुस्कटदाबी करणारा कायदा, देशी वृत्तमानपत्र कायदा, वर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट. शस्त्र कायदा, शस्त्र कायदा कोणी केला? लॉर्ड लिटनने केला. काय अडचण इथपर्यंत? लॉर्ड रिपन आलं बघा, हवा रिपन. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक, पहिली नियमित जनगणना ह्यांच्या काळात झाली. ओके, शिक्षणासंबंधी हंटर आयोग, ही कीवर्ड आहे, ही लक्षात ठेवायचे तुम्हाला. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण? रिपन. हंटर आयोगाची नेमणूक कोणी केली? रिपननी. ओके, त्यानंतर बघा फॅक्टरी ऍक्ट, कामाचे तास निर्धारित केले, पुरुषांचे स्त्रियांचे दोघांचे, बारक्यांना कामाच्या ठिकाणी बोलवायचं नाही, स्त्रियांना रात्रीच्या वेळी कामाला बोलवायचं नाही, अशा बऱ्याच गोष्टी फॅक्टरी ऍक्ट मध्ये कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. ओके, इल्बर्ट विधेयक 1883चं इल्बर्ट विधेयक, भारतीय लोक युरोपियनचा खटला चालवणार होते न्यायाधीश म्हणून, हे झालं इल्बर्ट विधेयक. कुणाच्या काळात आलं? हे लॉर्ड रिपनच्या काळात. त्यानंतर बघा, त्यानंतर डफरीन, डफरीन, डफरीन मी फास्ट का घ्यायला लागलोय कारण ह्याच्या अगोदर मी शिकवलेलं आहे आपल्याला, फक्त ह्याची एक रिव्हिजन पाहायला म्हणून ही चालू आहे. ओके, डफरीन, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना इथं लिहितो 28 डिसेंबर 1885. काँग्रेसची स्थापना कुठं झाली हो? मुंबईला. कुठं होणार होती? पुण्याला. काय झालं पुण्यात? प्लेग आला का कॉलरा आला? कॉलरा आला. प्लेग म्हणायचं नाही, प्लेगच म्हणताय. प्लेग म्हणलं की चुकतंय. कॉलराची साथ होती पुण्यात त्या टायमाला, पुण्यात त्या टायमाला कॉलराची साथ होती, म्हणून पुण्यावरून ते अधिवेशन मुंबईला. पुण्यामध्ये ते अधिवेशन कोण करणार होतं, म्हणजे कोण त्याचं आयोजन कोण करणार होतं पुण्यात? सार्वजनिक सभा.
बघा, सार्वजनिक काकांनी जी 1870ला सार्वजनिक सभा काढली होती, ती पुन्हा सार्वजनिक सभा ह्याचं आयोजन करणार होती, परंतु मुंबईला गेल्यामुळं बॉम्बे असोसिएशन आयोजन केलं आणि ह्या बॉम्बे असोसिएशनला सार्वजनिक सभेनं 7,000 रुपयाची देणगी दिली होती. सार्वजनिक सभेनं, सार्वजनिक सभा देणगी 7,000 कुणाला? बॉम्बे असोसिएशनला. मंडप उभारावा, पहिलं अधिवेशन व्हायला त्याचं कामकाज करा म्हणून त्या काळातले 7,000 दिले. 28 डिसेंबर 1885 ला 7,000. बघा जो काही काय, आता 7,000 कोण कोणाला देत नाही, त्यावेळेस 7,000 रुपये देणगी दिली आणि अधिवेशन सुरू करा म्हणून सांगितलं. ओके, असो, ही राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन आहे, तुम्ही ही लक्षात ठेवा. कवा झालतं, कुठं झालतं आणि तिथं मुंबईला गोकुल तेजपालदास सांस्कृतिक भवन मध्ये का झालतं? कारण तिथं प्लेग पसरला, आपलं सॉरी कॉलरा पसरला होता पुण्यामध्ये, म्हणून तिकडे झालं. ओके, लोकसेवा आयोगाची स्थापना. एल्जिन दुसरा या काळात प्लेग कमिशनर, आता पुढं प्लेग आला, प्लेग कमिशनर रॅड यांची हत्या चापेकर बंधूंनी केली. कोणी केली? चापेकर बंधूंनी. भारतातला औरंगजेबाची तुलना झालेला गव्हर्नर जनरल म्हणजे व्हाईसरॉय लॉर्ड कर्जन. लॉर्ड कर्जनची तुलना बघा इथं दिले, कर्जनची तुलना औरंगजेबाशी कुणी केली? लोकमान्य टिळकांनी केली. तत्कालीन भारताबद्दल सर्वात जास्त माहिती असणारा, फिरोज शाह मेहताचा क्लासमेट असणारा लॉर्ड कर्जन यांनी काय काय केलं बघा. इंडियन कॉइनेज ऍक्ट म्हणजे भारतीय चलन कायदा 1901 यांनी लागू केला. प्राचीन स्मारक कायदा, प्राचीन स्मारक कायदा ह्यांनी लागू केला. पहिला सहकार कायदा आणि विद्यापीठ कायदा ह्यांनी लागू केला. आता ह्यांच्यात डलहौसीच्यात बऱ्याच गोष्टी साम्य आहेत. डलहौसीने ज्या पद्धतीने पायाभूत सुविधा केल्या त्याप्रमाणे ह्यानं सुधारणा करण्याचा प्रयत्न केलाय, त्याचे पुरावे हित आहेत. चलन कायदा चांगली गोष्ट केली, स्मारक संरक्षण कायदा चांगली गोष्ट केली, सहकार कायदा आणला चांगली गोष्ट केली, विद्यापीठ कायदा आणला चांगली गोष्ट केली. पण डलहौसीनं तार आणली, पोस्ट आणली, रेल्वे आणली, बांधकाम विभाग आणला, जलसंपदा खातं आणलं, रेल्वे चालू केली. डलहौसीनं एवढं सगळं चांगलं करून बी एक गोष्ट वाईट केली, खालसा धोरण. ह्या कार्यकर्त्यांनी बी तीच केलं. डलहौसीमुळं 1857 झाला, तर लॉर्ड कर्जनमुळं बघा, लॉर्ड कर्जनमुळं ह्याच्या बंगालच्या फाळणीमुळं लोकात असंतोष निर्माण झाला. बंगालची फाळणी 1905. बघा, बंगालची फाळणी म्हणजे तुम्ही 10 चांगली कामं करा, एक वाईट काम करा, तुमचे 10 चांगली कोण काम बघणार नाही, एका वाईटामुळेच तुम्ही फेमस होणार. असंच आहे. एवढं सगळं चांगलं केलं, जर बंगालची फाळणीच केली नसती लॉर्ड कर्जननी तर त्याची तुलना कोणी औरंगजेबाशी केलीच नसती. लॉर्ड कर्जनला कोण राक्षस म्हणलंच नसतं. लॉर्ड कर्जनला सगळेजण चांगला गव्हर्नर म्हणले असते जर त्यांनी फक्त बंगालची फाळणी सोडून बाकी सगळं केलं असतं तर.
पण बंगालची फाळणी केली म्हणजे आत्ताचा बांगलादेश, पूर्व बंगाल आणि आत्ताचा पश्चिम बंगाल ही फोडण्याचा प्रयत्न केला. पश्चिम बंगाल आणि बांगलादेश म्हणजे पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल फोडण्याचा प्रयत्न केला लॉर्ड कर्झन. आणि लॉर्ड कर्झनचं पुढे चालून सगळ्याला मान्य पण झालं, कारण त्या बंगालवर प्रशासन करता येतच नव्हतं. भौगोलिक दृष्ट्या बंगाल खूप मोठा होता, फक्त त्यांनी दोन भाग करायचं ठरवलं, पण ह्या दोन भागामध्ये आपली जनता डिवाइड होणार होती, म्हणून लोकांना वाईट वाटलं. असो, चला, हे लॉर्ड कर्झनचं झालं. पुढं हार्डिंग दुसरा, हार्डिंग दुसरा 1911 एकच मोठी इव्हेंट झाली, पंचम जॉर्ज, ब्रिटनचा राजा पंचम जॉर्ज. 1911 म्हणले की पंचम जॉर्ज आठवायचा. ब्रिटनचा राजा पंचम जॉर्ज 1911ला भारतात आले. आल्या आल्या त्यांनी फाळणी रद्द केली, कारण लोकांनी तसं केलंच. लोकांनी एकामेकाला राख्या बांधायला चालू केल्या, भांडणं करायला चालू केली, इंग्रजांना असहकार चालू करायला, चतुसूत्री वापरायला चालू केली. ही सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे बंगालची फाळणी आधी रद्द केली. दुसरी गोष्ट पंचम जॉर्जने काय करायला लावली, कलकत्त्याला आपली राजधानी होती. आपली राजधानी कुठं होती? कलकत्त्याला. ती उचलली आणि कुठं नेली? दिल्लीला. कलकत्त्याची राजधानी कुठं नेली? दिल्लीला. ओके, ही राजा पंचम जॉर्जने केले. ओके, चला नेक्स्ट पुढं झाला. आता 2-3 गव्हर्नर राहिले फक्त. चेम्सफर्ड, चेम्सफर्ड बघा, चेम्सफर्ड आला, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड, ती चेम्सफर्ड, मॉन्टेग्यू भारत मंत्री, चेम्सफर्ड कोण? व्हायसरॉय. द्विदल पद्धत, आता कसं दोन आहेत, राज्यसभा लोकसभा, तसला सिस्टीम ह्याने सुरू केली. आणल्या आणल्या जलियानवाला बाग हत्याकांड मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं इन डिटेल, आता जास्त सांगत नाही मी. जलियानवाला बाग हत्याकांड कोणाच्या काळात झाला? लॉर्ड चेम्सफर्डच्या काळात झाला. जलियानवाला बाग हत्याकांड म्हणजे भारताच्या इतिहासात लागलेली रक्तरंजित काळीमा. ओके, असो, हे लॉर्ड चेम्सफर्डच्या काळात झालेले सगळं. ही महत्वाचे महत्वाचे इव्हेंट आहेत. तसं झालं तर बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत त्या, पण जी मेन आहेत त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. ओके, चला, लॉर्ड आयर्विंग, आयर्विंग बघा, सायमन कमिशन. सायमन कमिशन भारतात आलतं. Go back Simon, go back Simon म्हणला होता आपण, पण सायमन कमिशन भारतात आलतं. सायमन कमिशनला विरोध का झाला? कारण सायमन कमिशन मध्ये 7 सदस्य होते आणि त्यात भारतीय एकही नव्हता. तुम्हाला आता एक गोष्ट सांगू का मी, सायमन कमिशन का आलतं भारतात? विषय असा ठरला होता की भारताला दर 10 वर्षानं टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आपल्याला स्वातंत्र्य द्यायचं आहे. मग 1909 ला आपल्याला जबाबदार शासन पद्धत दिली, 1919 ला जबाबदार शासन पद्धतीचा पुढचा हप्ता दिला. म्हणजे दर 10 वर्षांनी टप्प्याटप्प्यानं जबाबदार शासन पद्धत द्यायची, एवढाच कार्यक्रम होता. स्वातंत्र्य नव्हतं, ते चुकून गेलं माझ्याकडं. 10-10 वर्षानं सुधारणा द्यायच्या होत्या, काहीतरी सुधारणा भारतात सिस्टीम मध्ये 10-10 वर्षानं. 1909 ला गेलं मार्लो मिंटो, 1919 ला गेलं मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. आता बारी होती 1929 ची, 10-10 वर्षानं. 29 ला काय सुधारणा द्यायच्या ह्याचं परीक्षण करण्यासाठी सायमन कमिशन 1927 ला पाठवलं होतं. बघा, बऱ्याच कमी पुस्तकात हे असते, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. 1927 ला सायमन कमिशन आलतं. 1929च्या काय सुधारणा द्यायच्या ती विचार करण्यासाठी काय अडचण येतपर्यंत बघा. आणि ती भारतात आलतं, त्यात भारताचा एकही सदस्य नव्हता. सुधारणा तुम्ही भारतीयांना देताय, म्हणजे ज्याचं घर बांधायचं त्यालाच विचारच नाही कसं घर आहे तुझं. डायरेक्ट इंजिनियर येतो, डायरेक्ट खडा खाणतो, कॉलम भरतो, बांधकाम करतो आणि ती मालक ज्याचं घर आहे ती बोलायला आले त्याला म्हणतो का बस तू, माझ्या मी बांधतो, तू काय काळजी करू नको, एक नंबर बांधून देतो. पण विचारावं लागेल की कुठं हाऊस बांधायचा, कुठं किचन बांधायचं, हे असं काहीच नाही. म्हणजे भारताला सुधारणा द्यायची, भारताचा एकही माणूस नव्हता, त्यामुळं विरोध झाला. पण जरा थोडं UPSC लेवलला थोडं पुढे जाऊन विचार करा. समजा ह्या 7 सदस्यामध्ये 2 भारतीय टाकले असते आणि 5 ब्रिटिश लोक असले असते, 2-5, बरं ती बी जाऊ द्या, चला 3 भारतीय टाकले असते आणि 4 ब्रिटिश टाकले असते, तरी बी सुधारणा, बघा मी काय म्हणतो, तरी बी सुधारणा किती प्रमाणात द्यायच्यात, कशा द्यायच्यात आणि काय द्यायच्यात ही <coughs> ब्रिटिशांच्याच हातात आलं असतं. कारण ब्रिटिशांनी पुढे चालून ती रणनीती दाखवून दिली आहे, मेजॉरिटी स्वतःकडे ठेवायचे. आणि असे सोपे खाते, राखीव खाते बघितले आपण पुढे चालून, म्हणजे जरी पण भारतीयांना घेतलं असतं तरी पण भारतीयांना द्यायची मानसिकता ब्रिटिशांची नव्हती. मी सांगायचा प्रयत्न करतोय तुम्हाला, आलं लक्षात. म्हणजे जरी पण 4-3 केलं असतं किंवा 2-5 केलं असतं तरी ब्रिटिशांनी स्वतःच्या मर्जीचंच केलं असतं, कारण त्यांना भारतीयांना काय द्यायचंच नव्हतं, फक्त आश्वासन देऊन खुश करायचं होतं. ओके, असो, कदाचित ह्या गोष्टीमुळेच आपल्या राजकारणाच्या बी अंगामध्ये आश्वासन देण्याची पद्धत पडली असेल, कारण ह्या भारताच्या इतिहासामधल्या ह्या सवयी आहेत त्या इंग्रजांच्या, ह्या इंग्रजांच्या सवयी पुढे चालून भारतीयांना जडल्यात, भ्रष्टाचार म्हणा किंवा काय. हो, रॉबर्ट क्लाइव्हनं ज्यावेळेस बक्सारचं युद्ध झालं त्यावेळेस भरपूर भ्रष्टाचार केला रॉबर्ट क्लाइव्हनं, इंग्रजी सत्तेचा पाया रावलेला माणूस. प्रत्येक ब्रिटिश अधिकारी जाऊन कोणाकडे बी पैसे मागून घ्यायचे, वसूल करायचे, स्वतःच्या तिजोरीत पैसे ठेवायचे. काही ब्रिटिश अधिकाऱ्यांवर तर महाभियोग भरला गेला. म्हणजे ब्रिटिशांनी आपल्याला सुधारणा बी दिली, भ्रष्टाचार नावाची कीड पण दिली, जातीय तेढ निर्माण करायला बी शिकवलं, आश्वासन द्यायला बी शिकवलं. ह्या सगळ्या गोष्टी ब्रिटिशांकडे कळत न कळत माणूस अनुकरण करून शिकलेला आहे. असो, चला, पहिली गोलमेज परिषद भरली कोणाच्या काळात? लॉर्ड आयर्विनच्या काळात, 1929. बघा 1929, करेक्ट 100 वर्ष मागे जावा तुम्ही, करेक्ट 100 वर्ष. जर 1829 ला गेला तर कुठला कायदा होता? आठवा, आठवा, आठवा कुठला कायदा होता? मगाशी वरी मी सांगितलं 4 डिसेंबर 1829. ए सतीबंदी आणि हो काही तर आहे बालविवाह प्रतिबंधक. काय तुम्हाला लिंक दिसते का? सतीबंदी झाली 1800, ही शारदा कायदा इथं आला, शारदा कायदा आला 1929.
बघा रे मी काय म्हणतोय ते. आणि सतीबंदी झाली ती 1829, करेक्ट 100 वर्षानंतर. बरोबर आहे. ह्यांना सुद्धा माहित होतं की 100 वर्षाखाली अमुक अमुक सतीबंदीचा कायदा झाला. मग 100 वर्षानंतर त्यातच आपण एक पुढचं पाऊल म्हणून बालविवाह प्रतिबंधक शारदा ऍक्ट, नव्यानं शारदा ऍक्ट लक्षात ठेवायची तुम्हाला गरजच नाही. तुम्ही काय करता माहिती आहे का? हल्या भुसा खातो का? हो. तुमच्या डोक्यात आहे. म्हैशी मीठ खाती का? हो. तुम्ही जास्त विचारच करीत ना. अरे 1829 झाल्यानंतर 1929 तुम्ही एकदा फक्त बघा, दोन्ही कायदे स्त्रियांच्या संदर्भात आहेत, मनानं डोक्यात राहून जाते. फक्त तारखेला तारीख बघत चला, पुढच्या तारखा मागच्या तारखा पुढच्या तारखा ही कनेक्ट करत चला, काहीतरी मनानं तारखा लक्षात राहतील. शारदा कायद्याची तारीख जर मी तुम्हाला विचारली, मी काय कुणी बी तुम्हाला विचारली बाबा शारदा कायदा केव्हा झाला, कोणी सांगू शकत नाही. गप्प बसताना एकामेका तोंडाकडे बघत काय किंवा आठवत नाही तारीख. आठवायची काय गरज आहे? एक तारीख सगळ्यांना माहित आहे, सतीबंदी 1829. मग त्याचं 100 वर्ष ऍड करा, 1929 झाला, विषय मिटला. The end, tata bye bye. असो चला. वेलिंग्टन, लॉर्ड वेलिंग्टन, दुसरी तिसरी गोलमेज परिषद यांच्या काळात झाली. श्वेतपत्रिका ह्यांच्या काळात निघली. श्वेतपत्रिका म्हणजे एक व्हाईट पेपर निघला होता. ओके, असो. लिनलिथगो यांच्या काळात प्रांतिक निवडणुका झाल्या, भारत छोडो चळवळ सुरू झाली, जगात दुसरे महायुद्ध सुरू झाले, दुसरे महायुद्ध सुरू झाले. निवडून आलेल्या ह्या प्रांतिक सरकारमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये जे सरकार स्थापन झालं 1937च्या कायद्यानुसार, त्या सगळ्या सरकारामधनं 1939 ला काँग्रेसने राजीनामा दिले, सगळे सरकार मुक्त झाले. म्हणजे 1935च्या कायद्यानुसार, 1935च्या कायद्यानुसार 1937 ला निवडणुका झाल्या, राज्यामध्ये सरकार स्थापन झाले आणि दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि भारताला विश्वासात न घेता दुसऱ्या महायुद्धात ओढलं गेलं. म्हणून प्रत्येक प्रांतामधल्या काँग्रेसने राजीनामा देऊन टाकला. सगळ्या लोकांनी बहिष्कार केला सिस्टीमवरच, सिस्टीम पे सिस्टीम, ध्यानात ठेवा, बहिष्कार केला. आणि ती दिवस मुस्लिम लीगनं स्वातंत्र्य दिन, मुक्ती दिन म्हणून साजरा केला. असो चला, मग ही भारत छोडो झालं पुन्हा 1942ला, त्यानंतर पुन्हा क्रिप्स मिशन आलं, त्यानंतर राजाजी योजना आली, त्यानंतर कॅबिनेट मिशन आलं 1946ला. कॅबिनेट मिशननुसार 389 जागा होत्या टोटल. ही परत सांगेल मी कधीतरी. 389 जागा होत्या. त्या 389 मध्ये 292 ब्रिटिश प्रांताच्या होत्या, 93 संस्थानिकाच्या होत्या, 4 चीफ कमिशनरच्या होत्या. ह्या ज्या निवडणुका झाल्या, संस्थानिकांनी निवडणुकीत भाग घेतला नाही. संस्थानिकांसाठी नरेंद्र मंडळ नावाची एक संस्था होती. मी जी तुम्हाला शिकवतोय, जे सांगतोय, जरी मी पोलीस भरतीचं शिकवत असलो तरी सांगताना मात्र मी MPSC लेवलचं सांगतोय, तुम्ही कोणाला पण विचारू शकताय. ओके, चला, जास्त काय घेत नाही. आज एवढे गव्हर्नर जनरल दिले, तेवढे गव्हर्नर जनरल खूप महत्वाचे आहेत. ह्यांच्यावर रिव्हिजन टाका, अभ्यास करा.
पुढचा आपण मुद्दा क्रांतिकारकांचा वगैरे कशाचा तर घेऊ. चला, आणि कमेंट करत चला. आपली टेस्ट सिरीज सुरू आहे. 200 रुपयाला 45 टेस्ट सिरीज, 45 आहेत, ध्यानात ठेवा. एक मिनिट, मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो टेस्टची. ओके, आपल्याला काय करायचं आहे, हा टेस्टची माहिती बघायची ना. हो, ही पुन्हा एकदा सांगतोय मी, 200 रुपयाला, 200 रुपयामध्ये 45 क्वेश्चन पेपर्स आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्या ह्याच्यावर जावा तुम्ही ॲपवर, ही QR code गुगलला जाऊन ही QR code scan करा, तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. 45 प्रश्नपत्रिका आहेत, म्हणजे खूप दर्जेदार प्रश्न आहेत आणि परीक्षेच्या कालावधीपर्यंत ही टेस्ट सिरीज असणार आहे. सगळ्यांनी ह्याचा फायदा करून घ्या. 100 प्रश्नांची 45 प्रश्नपत्रिका अवघ्या 200 रुपयाला, मोबाईलच्या एका महिन्याच्या रिचार्जपेक्षा सुद्धा कमी. ओके, तुम्ही त्याची प्रिंट काढू शकताय, तुम्ही ऑनलाईन सोडवू शकताय, तुमचा स्कोअर बघू शकताय, सगळ्या गोष्टी आपण याच्यावर अपलोड केलेल्या आहेत. चला, बाय बाय, thank you. Comment करत चला काय अडचणी असतील तर. Good morning, good morning. तुम्ही कोण आहे? जय श्रीराम. तुम्ही सर, तुम्ही किंग आहात. असो तसं काय नाही बाबा, एक सर्वसाधारण माणूस आहे. ओके, चला, बाय बाय.